नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी रंजना शिंगाटे, मुंबईत राहते. माझ्या मुलाला चांगला जोडीदार मिळेल या आशेने खूप वर्ष मी माझ्या मुलाच्या लग्नासाठी प्रार्थना केली. आम्ही शेकडो स्थळं बघितली, पण कुठली ना कुठली गोष्ट जुळत नव्हती. स्थळ आवडले तर पत्रिका जुळत नव्हती आणि पत्रिका जुळली तर ते स्थळ आम्हाला पसंत पडत नव्हते. हा संघर्ष जवळजवळ पाच ते सात वर्ष चालू होता. हे खूप सोपे नव्हते, पण मी कधीच आशा सोडली नव्हती. मी अत्यंत मनपूर्वक प्रार्थना करत राहिले व ईश्वराचे आशीर्वाद मिळण्यासाठी हवनात नियमितपणे भाग घेत राहिले. योग्य वेळी श्री परमज्योती भगवती भगवान आम्हाला योग्य व्यक्तीसाठी मार्गदर्शन करतील हा माझा विश्वास होता आणि शेवटी आमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या. माझ्या मुलाला जशी हवी होती तशी योग्य पत्नी मिळाली. त्यांचे लग्न अगदी सुरळीतपणे पार पडले आणि आता ते दोघे एकत्र आनंदी व अनुग्रहित आयुष्य जगत आहेत. आमच्या प्रार्थना ऐकण्यासाठी व माझ्या मुलाला अशी अनुरूप पत्नी देण्यासाठी श्री परमज्योती भगवती भगवानांची मी अत्यंत आभारी आहे. त्यांचे वैवाहिक आयुष्य सुखात चालले आहे व त्या दोघांमध्ये उत्तम मैत्रीचे नाते, प्रेम व बंधन आहे. आमच्या दीर्घ प्रतीक्षित प्रार्थना ऐकण्यासाठी खूप धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान. जय बोलो श्री परमज्योती भगवती भगवान की जय.